मंत्री सुभाष भामरे यांनी मनमाड इंदोर रेल्वे मार्गाचे भूमिपूजन तीन महिन्यात होईल असे ग्वाही आज दिनांक वीस अकरा सतराच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. स्वर्गीय इंदिरा गांधी जन्मशताब्दी वर्ष माजी प्रधानमंत्री इंदिराजी गांधी यांना विनम्र अभिवादन. आईसाहेब बहुउद्देशीय विकास संस्थातर्फे आज सकाळी अकरा वाजता रक्तदान शिबिराचे दीपप्रज्वलन माननीय महापौर कल्पना महाले यांच्या हस्ते झाले. रोजगार मेळावा गोसावी ग्रुप अँड कंपनीतर्फे धुळे जिल्हा स्तरीय सकाळी नऊ ते तीन वाजेपर्यंत शिवाश्रम दत्त मंदिर या ठिकाणी झाला मेळावा. माननीय संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी मनमाड इंदोर रेल्वेचे उद्घाटन तीन महिन्यात होणार असे पत्रकार परिषदमध्ये सांगितले. त्यांनी सांगितले, शब्दापेक्षा कृती महत्त्वाची असते. D P R detail project report मुख्यमंत्र्यांनी स्वतः नितीन गडकरी साहेब यांना दिला. रेल्वेच्या मुद्द्यासाठी मीटिंगला कोणाला बोलवले हे सिद्ध होते. Service and rewards and D P R हा फक्त आलेला आहे. शिपिंगपर्यंत जयंत जयंत बोर्डेला दिला जाईल, महाराष्ट्राला जाईल, मध्य प्रदेशला दिला जाईल. फायनान्शियल अधिकारी यांची पडताळणी करतील, जामीन करतील, काही क्युरी असतील ते सांगतील. हे सर्व झाल्यानंतर ओरिस साईन होईल, त्याची बैठक होईल. एका दिवसाच्या मीटिंगला हजर राहिल्यानंतर सर्व संपले असे होत नाही. सुभाष भामरेजी यांनी रेल्वेच्या तक्त्यावरून सर्व माहिती पत्रकार परिषदमध्ये डिजिटलद्वारे समजवण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न करून दाखविला. येत्या तीन महिन्यात मनमाड इंदोर रेल्वेचे उद्घाटन होईलच अशी ग्वाही सुभाष भामरे यांनी पत्रकार परिषदमध्ये दिली. संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे, विनोद मोरानकर, अनुप अग्रवाल, हिरामन आप्पा गवळी, प्राध्यापक अरविंद जाधव सर, रामकृष्ण खलाने, विजय पाचारकर आदी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
मग त्याच्यात पाणबुडी असेल, फायटर एअरक्राफ्ट असेल, हेलिकॉप्टर असेल, आर्मर व्हेकल्स असेल, जे जगातल्या उत्कृष्ट कंपन्या आहेत त्या आपल्या स्ट्रॅटेजिक पार्टनर जो इंडियन असेल, भारतीय कंपनीची त्यांनी टायअप करावं, त्यांनी भारतात मॅन्युफॅक्चरिंग युनिट उभं करावं, डिफेन्स इकोसिस्टम तयार करायची आणि man power, skill man power उभं करायची. अशा पद्धतीने आपल्याकडे इंडिजिनायझेशन पण होईल, डिफेन्स इकोसिस्टमही डेव्हलप होईल, रोजगार वाढेल, स्किल मॅन पॉवर वाढेल, असे अनेक आमूलाग्र बदल करण्यात आले.
धुळे शहर जिल्हा काँग्रेस पार्टीतर्फे व जिल्हाधिकारी कार्यालयात केले अभिवादन.
स्वर्गीय इंदिरा गांधी जन्मशताब्दी वर्ष माजी प्रधानमंत्री यांना विनम्र अभिवादन धुळे शहर काँग्रेस पार्टीतर्फे व जिल्हाधिकारी कार्यालयात केले अभिवादनाचा कार्यक्रम कार्यक्रम झाला. काँग्रेस भवन येथे जन्मशताब्दी वर्ष अभिवादन करताना अध्यक्ष श्याम सनेर, युवराज करंकाळ, पितांबर महाले, किसनराव खोपडे, शाबीर शेख, गायत्री जसवाल, संजूभाऊ आदी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात शेंजू साहेब, कुलकर्णी साहेब, जोशी साहेब, भामरे साहेब व इतर कर्मचारी यांनीही अभिवादन केले.
मी गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की देशाचे स्वातंत्र्य आणि राष्ट्रीय एकात्मता अबाधित राखण्यासाठी व दृढ करण्यासाठी मी निष्ठापूर्वक काम करेन. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी कधीही हिंसाचाराचा अवलंब करणार.
बहुउद्देशीय विकास संस्थातर्फे रक्तदान शिबिर कल्याण भवन येथे सकाळी अकरा वाजता महापौर कल्पनाताई महाले यांच्या हातून रक्तदान शिबिराचे दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. आईसाहेब बहुउद्देशीय संस्थेकडून काही ना काही कार्यक्रम राबविले जातात असतात. समाजातील कुठल्याही जाती अथवा धर्म असलेल्या मानवरूपी देव म्हणजेच माता पिता हे कुठल्याही वृद्धाश्रमात जाता कामा नये. माता पितावर प्रेम, आदर व सन्मान करणारे सर्व मित्र तसेच आमचे मार्गदर्शक, बंधुतुल्य सहकारी यांना रक्तदान शिबिरात सर्वांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. या कार्यक्रमाला सुनील भाऊ वाघ, वंदना पावरा, वेणुताई बेलपाठक, नंदकिशोर बागुल सर, विनोदभाऊ परताडे, रजनभाऊ परदेशी, अमोल मराठे, राहुल सांगळे, उन्नतीताई खिवसरा, सिद्धांत मंगळे, शुभम अग्रवाल, आशिष खुटे, उषाताई बागुल, मनोज भाऊ आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
अध्यक्ष विनोदजी फरताडे, उपाध्यक्ष रजतजी परदेशी, मयूर वाघ, मनोज पिसे, अमोल मराठे, आशिष कुटे, त्यांच्यासोबत उन्नती मॅडम आणि राहुल मंगळे या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाचा उद्देश आणि हेतू दोन्ही अतिशय निस्वार्थी अशा उद्देशाने या ठिकाणी या आईसाहेब बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगला असा कार्यक्रमाचं आयोजन करून शहरामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला आहे.
रेणुकाताई बेलपाठक, आदरणीय प्राध्यापक बागुल सर, आदरणीय पावराताई, आईसाहेब बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण मित्रांनो, माझ्या भगिनींनो, आईसाहेब सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून एक नवं पर्व आज युवकांच्या माध्यमातून धुळे शहरात पाहायला.
कंपनीतर्फे धुळे जिल्हास्तरीय भव्य रोजगार मेळावा सकाळी नऊ ते तीन या वेळात आयोजित करण्यात आला होता. जयश्रीताई अहिरराव, प्रदीप करपे यांनी रोजगार मेळाव्यात आपले मार्गदर्शन सांगितले. आजकाल कामाचे फार मोठे संकट आले आहे, म्हणून कंपन्या व इतर कामाचे जे काही रोजगार उपलब्ध आहेत ते रोजगार स्वीकारले पाहिजे. काम करताना आपल्या खाजगी अडचणी सांगून बरेच रोजगार सोडत असतात, असे न करता काम केले पाहिजे, त्यावेळेस रोजगार हा टिकून राहतो. या रोजगार मेळाव्याला राज्यमंत्री सुभाष भामरे, राम
आयोजक हे तरुण बांधवांसाठी, भगिनींसाठी, जे बेरोजगार बांधव आहेत त्यांच्यासाठी अशा कार्यक्रमाचं आयोजन करत असतील तर ते फक्त आपल्या हाताला काम मिळावं, आपल्याला रोजगार मिळावा यासाठीच अशा कार्यक्रमांचं आयोजन हे होत असतं. परंतु ज्या ठिकाणी हा उद्देश घेऊन अशा कंपन्या आपल्या समोर येत आहेत, पण आम्हाला जो आलेला अनुभव आहे की त्या ठिकाणी जसं आता माझ्या आधी बोलताना रामदादा भदानी यांनी सांगितलं की अनेकांना रोजगार हा त्या ठिकाणी मिळतो. काही ज्यावेळेस संदीप दादांनी रोजगार मेळावा घेतला होता त्यावेळेस आम्ही पाहिलं होतं की कॉल सेंटरला देखील अनेक आमच्या भगिनींना, युवकांना रोजगार हा दिला गेला होता. परंतु आपण कुठेही ॲडजस्टमेंट करायला तयार होत नाही. आपल्या सर्वांची एकच इच्छा असते की आम्हाला जसं मनाला पाहिजे, आमच्या ज्या अपेक्षा आहेत तसा रोजगार आम्हाला मिळायला पाहिजे, हे प्रत्येकजण मनाशी त्या गोष्टीशी ठाम असतं. परंतु बंधू आणि भगिनींना मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर आपल्याला रोजगार पाहिजे तर आज अनेक ठिकाणी आपल्यासाठी रोजगार आहे, परंतु त्यासाठी आपण देखील ज्या कंपनी आहेत त्यांच्या पद्धतीने काम करण्यासाठी तयार झालं पाहिजे.
अठ्ठावीस अकरा दोन हजार सतरा रोजी गोसाई ग्रुप अँड कंपनीतर्फे एक भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. त्याच्यासाठी आम्हाला आत्ता कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि ते आमचा या मागचा प्रमुख उद्देश असा होता की बेरोजगार जे धुळ्यातील धुळे जिल्हा ग्रामीण असो किंवा धुळे जिल्ह्याच्या बाहेरील तरुण असो यांना रोजगार उपलब्ध करून देणे हा आमचा एक प्रमुख हेतू होता. आणि या रोजगार मेळाव्याचे आयोजन करताना जरी गोसाई ग्रुप अँड कंपनीने आयोजन केलं, पण याच्यासाठी आमच्या समाजातील जे पदाधिकारी आहेत गोसाई ग्रुप अँड कंपनी हे तर आहेच, पण समाजातील जे खानदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी आहेत, नंतर मग विश्वगुरु हिंदू संघटनेचे गोसाई ग्रुप अँड कंपनीचे त्याचे पदाधिकारी आहेत, यांचं पण आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि यांच्या सर्वांच्या माध्यमातून सहकार्याच्या माध्यमातून आम्ही आज या रोजगार मेळाव्याचे.